नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज गेलो येऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव, त्याच्यामध्ये लातूर असेल, उदगीर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम या महत्त्वाच्या शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ आली आहे. काल परवाचे चार हजार पाचशे चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव आहे. हे बाजारभाव आजच्या मितीला सुद्धा टिकून आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे अहमदपूरमध्ये, तसेच वाशिममध्ये सुद्धा चार हजार पाचशेपर्यंत बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या चार पाच बाजारपेठ आणि सविस्तर आपण बाजारपेठ इतर महत्त्वाच्या शहरांमधील बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे अमरावती, चार हजार नव्वद क्विंटल आवक आली आहे. चार हजार शंभर ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला, अमरावतीमध्ये बाजारभाव जो आहे चार शंभर ते चार चारशेपर्यंत बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव चार तीनशे पन्नास. मूर्तिजापूर सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सदोतीसशे दहा तर चौवेचाळीसशे दहा चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये आहे. सर्वाधिक दर मूर्तिजापूरमध्ये चार हजार पाचशे रुपये. माजलगाव सहाशे शहाण्णव क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव माजलगाव शहरामध्ये. सरासरी दर माजलगावमध्ये चाळीस ते चौवेचाळीस रुपये प्रति किलो असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर वाशिम चार हजार क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति किलो बाजारभाव प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये. वाशिममध्ये चार हजार पाचशेच्या घरात गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव गेले आहे. इथे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मेहकर सातशे क्विंटल आवक आले आहे. एकोणचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये सरासरी दर मेहकर मार्केटमध्ये. मेहकरमध्ये काल सर्वाधिक चार हजार सहाशे रुपयेपर्यंत बाजारभाव होते. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अहमदपूर एक हजार शेहेचाळीस क्विंटल सर्वाधिक टॉप बाजारभाव सदतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर या शहरामध्ये आज बघायला मिळतं. सरासरी दर अहमदपूरमध्ये बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव थंडावला होता, आता थोडीशी वाढ होण्यास सुरुवात झाली. देऊळगाव राजा चार दोनशे, किल्ले धारूर चार हजार, अहमदपूर चार पाचशे, औरत शहाजानी चार चारशे, मुरुम चार तीनशे, सेनगाव चार दोनशे, पाथरी पस्तीसशे, सिंदखेड राजा चार हजार, काटोल चार तीनशे, मूर्तिजापूर चार तीनशे, हिंगोली कानेगाव नाका चार शंभर, भोकर चार तीनशे, भोकरदन चार दोनशे, पैठण चार दोनशे, वाशिम अनसिंग चार चारशे, वाशिम चार तीनशे, बीड चार तीनशे, अहिल्यानगर चार दोनशे, संभाजीनगर चार दोनशे, माजलगाव चार चारशे, राहता चार दोनशे, तुळजापूर चार तीनशे, धुळे चार हजार, सोलापूर चार चारशे, अमरावती चार तीनशे, नागपूर चार हजार, अंबड चार हजार शंभर, मेहकर चार चारशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीनला काय बाजारभाव आहे, तसेच कांदा, मका, तूर, हरभरा यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.